खंबाटकी घाटाच्या कुशीत वसलेले व हॉटेल व्यवसायाने सजलेले वाई तालुक्यातील vele हे गाव गेले कित्येक वर्ष शेती व पिण्याच्या पाण्यासाठी वंचित राहिलेले दिसून येत आहे. त्याचबरोबर गेल्या महिनाभरापासून येथील विहिरी व पाझर तलाव हे कोरडे पडलेले आहेत. लवकरात लवकर प्रशासकीय अधिकारी व लोकप्रतिनिधींनी याकडे लक्ष न दिल्यास येत्या लोकसभा मतदानावर बहिष्कार टाकू असा इशारा येथील गावकऱ्यांनी दिलेला आहे. पाहूया त्याचा सविस्तर वृत्तांत. खंबाटकी घाटाच्या कुशीत असलेले व हॉटेल व्यवसायाने सजलेले वाई तालुक्यातील vele हे गाव शेती व पिण्याच्या पाण्यापासून पिढ्यानपिढ्या वंचित राहिलेले आणि गेल्या महिनाभरापासून विहिरी आणि पाझर तलाव, त्याचबरोबर पूर्व भागातील गळूप, चांदक, सुरूर, वहागाव, मोहडेकरवाडी याही गावांमध्ये पाण्याची तीव्र टंचाई असून सुद्धा प्रशासकीय अधिकारी, लोकप्रतिनिधी या गंभीर प्रश्नाकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत असल्याने जनावरांच्या आणि माणसांच्या पिण्याच्या पाण्याचा व चाऱ्याचा प्रश्न मोठ्या प्रमाणात निर्माण झाला आहे. यामुळे ग्रामस्थांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. याचा निषेध करण्यासाठी वेळेगावच्या ग्रामस्थांनी गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर तातडीने ग्रामसभा घेऊन ऐन निवडणुकीच्या तोंडावर कुठल्याही राजकीय पक्षाच्या उमेदवारांना व त्यांचा प्रचार करण्यासाठी गावात बंदी करून फिरकू न देण्याचा एकमुखी ठराव यावेळी सर्वानुमते करण्यात आला. जोपर्यंत शेतीच्या पाण्याचा व पिण्याच्या पाण्याचा कायमस्वरूपी प्रश्न मिटण्याचा प्रयत्न होत नाही तोपर्यंत येणाऱ्या सर्व निवडणूक मतदानावर सामूहिक बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. या ग्रामसभेत वेळेगावचे सरपंच रफिक इनामदार, उपसरपंच संतोष नलावडे, माजी सरपंच दशरथ पवार, माजी जिल्हा परिषद सदस्य शशिकांत पवार, सुरेश पवार, अशोक ननावरे, भुजंग पवार, शिवाजी जाधव, स्वप्नील कागडे यांच्यासह सर्व राजकीय पक्षांचे कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, आता आपण वेळ्यात आहोत आणि वेळ्यात आपण आलेलो पाणी पुरवठा विहिरीवर. मी सर्व उपसरपंच संतोष नलावडे. मी आपल्याला सांगू इच्छितो की आता जी पाण्याची अवस्था आहे ती आमच्या गावची खूप बिकट आहे आणि दिवसेंदिवस बिकट होत चाललेली आहे. आम्ही 4 ते 5 विहिरीतून पाणी घेतलेलं आहे, परंतु ते 15-15 मिनिटांनीच त्या विहिरीत येत आहे आणि त्याच्यानुसार गावातलं काही पाणी भागत नाही. तरी आज जी पाडव्याची मिटिंग झाली होती, गावच्या यात्रेनिमित्त मिटिंग झाली होती, त्यामध्ये आम्ही एक डिसिजन घेतलेला आहे ग्रामस्थांनी सर्वांनी की हे त्या जे लोकसभा असेल त्यामध्ये आम्हाला ठोस आश्वासन काही न जोपर्यंत पाण्याविषयी काही आश्वासन भेटत नाही तोपर्यंत आम्ही त्याच्यावर बहिष्कार टाकणार आहोत आणि हा आमचा शब्द अंतिम असणार आहे.
जे गाव निर्णय घेईल त्या पाठीमागं सरपंच ह्या नात्याने मी संपूर्ण म्हणजे गावाचा जो निर्णय असेल गावाच्या भल्यासाठी तिथं मी जातीनं स्वतः उभा राहील.
मी माजी सरपंच दशरथ पवार. मी आपल्या माध्यमातून एवढं सांगू इच्छितो की vele गावात भीषण pani tanchai आहे. पिण्याचं पाणी आणि शेतीचं पाणी त्यासाठी पण भीषण टंचाई आहे. त्यासाठी आम्ही आज पाडव्याच्या मिटिंगमध्ये असं ठरले की गावाने लोकसभा आणि विधानसभा या सगळ्या येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीवर बहिष्कार टाकायचा, पण आमच्या पाण्याची समस्या मिटत नाही. गावासाठी पिण्याचं पाणी तसेच शेतीसाठी पिण्याच्या पाण्याचा पण शेतीसाठी पण पाण्याचा आम्हाला सोय व्हावी. त्यासाठी आम्ही खंडाळमधून आम्हाला खंडाळच्या बोगद्यातून पाणी यावं आम्ही NHIला किंवा वारंवार वरिष्ठ अधिकाऱ्यांना आम्ही वारंवार कळवलेले की खंडाळमधून आम्हाला पाणी द्या आमच्या तलावात, त्या तलावातनं पाणी आलं की गावच्या शेतीचा आणि पाण्याचा प्रश्न सगळा मिटेल. ह्यासाठी शासन स्तरावर आम्ही वारंवार अर्ज करून पण काय अजून काय झालेलं नाही. त्यासाठी आम्ही या येणाऱ्या लोकसभा, विधानसभा आणि इथून पुढच्या कुठल्याही जोपर्यंत आमच्या पाण्याचा निर्णय लागत नाही तोपर्यंत आम्ही हा बहिष्कार टाकणार आहे.
मी वेळेगावचा ग्रामस्थ दीपक पवार आपणास असे सांगतो की आज गुढीपाडव्याच्या निमित्ताने vele ग्रामसभेची मिटिंग झाली. प्रत्येक गावचा विषय जो असतो तो आजच्या या मिटिंगमध्ये गणला जातो आणि तो निदर्शन आणला जातो. आजच्या या ग्रामसभेमध्ये असं सर्वांच्या वतीने ठरलेलं आहे की येत्या लोकसभा आणि विधानसभेला पिण्याच्या पाण्याच्या प्रश्नामुळे जो ग्रहण प्रश्न गावोगाव आज निर्माण झालेला आहे, आज 2 ते 3 विहिरी ॲक्वायर करून वेळे गावाला होणारा पाणी पुरवठा या ठिकाणी ग्रामपंचायतीच्या वतीने केला जातो, परंतु तो पाण्याचा पुरवठा आज एकदम तुटवडा होत आहे त्याच्यामुळे आणि ते इतका बिकट प्रश्न झालेला आहे. त्या निमित्तानं आज सर्वांनी एकजुटीने असा निर्णय घेतलेला आहे. कुठला ना कुठला तरी व्यक्ती कुठल्या तरी पक्षाच्या विचारधारेशी निगडीत आहे, परंतु आजच्या या घडीला पक्ष वगैरे ही निष्ठा सगळी बाजूला ठेवून गावाचा प्रश्न हा सर्वात मूलभूत प्रश्न झालेला आहे आणि त्या निमित्तानं आज सर्वांनी एकजुटीनं निर्णय घेतलेला आहे की विधानसभेला आणि लोकसभेला कुणीही मतदान करायचं नाही, कुठल्याही मतपेट्या गावात उतरवून द्यायच्या नाही आणि सर्वांनी ठामपणे निर्धाराने आज हा निर्णय घेतलेला आहे. येत्या भविष्यातल्या काळात या भागातील पुढाऱ्यांना किंवा नेत्यांना आमचा प्रश्न जोपर्यंत मिटत नाही तोपर्यंत या ठिकाणी मतदान होणार नाही, एवढं सांगतो.